नमस्कार मित्रांनो, सर्व शेळी पालक बंधू भगिनींना Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तर बघा आपला हा गोट फार्म अशा पद्धतीने आपला आवार आहे बरं का. आणि सर्व पटांगणामध्ये शेळ्या कशा निवांत बसलेल्या आहेत बघा. आणि शेळी पालन करताना मित्रांनो क्रॉसिंगमध्ये करा. क्रॉसिंगमध्ये जर शेळीपालन जर केलं तर रिझल्ट खूप छान येत आहे. मग तुम्ही गावरान शेळ्यांपासून क्रॉसिंग करू शकता किंवा क्रॉसिंगच्या शेळ्या घेऊन त्याच्यावरती आणखीन क्रॉसिंग करू शकता. तर आपण बघा सुरुवातीला गावरान शेळ्याच घेतल्या होत्या, पण त्याच्यावरती ना आपण बिट्टल आणि शिरोही अशा प्रकारचं क्रॉसिंग केलं आणि त्या क्रॉसिंगचे खूप छान रिझल्ट आलेले आहेत बघा. तर तुम्ही क्रॉसिंगपासून जर सुरुवात केली तर खूप छान मस्त असं शेळीपालन शेळीपालनाचा रिझल्ट आहे बघा. तर आपण सुरुवातीला फक्त गावरान शेळ्यांचीच सुरुवात केली होती. एक दहा शेळ्या आपण विकत घेतल्या, गावरानच आणल्या होत्या. त्याच्यानंतर आपल्या गावरान शेळ्या आपल्याला एक वर्षभर मी सांभाळल्या, तर त्याच्यामध्ये खूप चांगलं इन्कम भेटलं, इन्कम मिळाला आपल्याला. एक दहा शेळ्या मी साडेनऊ हजाराने आणल्या होत्या आणि शेळ्या आणल्या त्यावेळेस जरा वांगाळ आणि दुबळ्या होत्या, तब्येत नव्हती एवढी त्यांना. त्याच्यामुळे त्यावेळेस मला जरा थोड्या श स्वस्तमध्ये शेळ्या भेटल्या आणि त्या शेळ्यांच्या खाली एकीला दोन, एकीला एक असे बारा तेरा पिल्ले पण आले होते. तर त्या बारा तेरा पिल्लांनीच माझ्या ज्या साडेनऊ हजारांनी मी दहा शेळ्या आणल्या होत्या त्या पिल्लांमध्येच त्या शेळ्यांची माझी आणलेली रक्कम एक दोन अडीच तीन महिन्यातच वसूल झाली. साडेनऊ हजारांनी दहा शेळ्या आणल्या म्हणजे साधारणपणे एक लाखाच्या शेळ्या झाल्या त्या माझ्या. आणि त्याच्यामध्ये मी तेरा चौदा पिल्ले झाले त्यांना इथं आल्यावरती. तर ते तेरा चौदा पिल्ले मी साडेआठ हजारांनी विकले. साडेआठ हजारांनी विकल्याच्या नंतर दहा पिल्लांचं उघडच ऐंशी हजार रुपये म्हणजे जवळजवळ माझे त्या पहिल्याच लॉटमध्ये शेळ्यांचे पैसे वसूल झाले आणि शेळ्या माझ्या नफ्यामध्ये पडल्या बघा. मग आता नफ्यामध्ये शेळ्या पडल्याच्या नंतर मग चला म्हटलं आपण जरा थोडं याच्यामध्ये वेगळं करूया. मग मी काय केलं, एक जातीवंत शिरोही जातीचा मेल आणला आणि शिरोही जातीचा मेल आणून सगळ्या शेळ्या त्या मेलकून मी भरल्या, लागवड करून घेतली. आणि तो दुसऱ्याचाच आणला होता मित्राचा. मी एक पंधरा वीस दिवसात वीस दिवस ठेवला असेल, वीस दिवस वीस दिवसामध्ये माझ्या सर्व शेळ्या लागल्या आणि मग तो मेल मी परत त्या मित्राचा मित्राला नेऊन दिला. त्याच्यानंतर मग पाच महिने शेळ्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीने केलं. बघा मी त्या शेळ्यांना गाभण काळामध्ये भरपूर खुराक वगैरे चारला आणि खुराक वगैरे चारल्याच्या नंतर पाच महिन्याच्या नंतर शेळ्या माझ्या खाली झाल्या आणि शेळ्या खाली झाल्याच्यानंतर कोणाला दोन तीन दोन तीन असे पिल्ले झाले. तर पिल्ले शिरोईचा बोकड असल्यामुळं खूपच उत्तम क्वालिटीचे पिल्ले तयार झाले आणि खूप छान मस्त सुंदर पिल्ले झाले. तर त्याच्यामध्ये बघा वीस पिल्ले झाले होते, तर त्या वीस पिल्लामध्ये दहा बोकड आणि दहा पाठी झाल्या होत्या. आणि त्या दहा बोकड आणि त्या दहा बोकड आणि पाठीमध्ये मी काय ठरवलं, म्हटलं आता एवढ्या क्वालिटीच्या शिरोईच्या शेळ्या तयार झालेल्या आहेत तर आपण काय करूया, याच्यामधल्या दहा पाठी पाळूया. आणि मग मी त्याच्यामधल्या दहा पाठी पाळल्या. तर त्याच दहा पाठी आता मी तुम्हाला दाखवत आहे. शिरोई म्हणजे गावरान शेळीला आपण त्यावेळेस शिरोई क्रॉस केला होता, तर त्याचा हा रिझल्ट आणि त्याच्या ह्या दहा पाठी पाळलेल्या बघा. हे पहा, ही बसलेल्या ह्या तिन्ही पाठी शिरोई क्रॉसच्याच आहेत आपल्या आणि खूप सुंदर अशा मस्त पाठी झालेल्या आहेत. आता बघा ही समोर बसलेली पाठ दुसऱ्यांदा व्यायला झाली. पहिल्या व्यताला हिला दोन बोकड झालते, तर हिचे मी ते दोन बोकड सोळा हजार रुपयाला जोड विकला. आणि आता बघा ही व्यायला झालेली, आत्तासुद्धा हिला दोन किंवा तीन पिल्ले होऊ शकतात. पोटबीट भरपूर आहे तिला बघा. तर ती गावरान शेळीपासून तयार केलेली आपण ही शिरोईची पाट आहे. बघा एकच नंबर क्वालिटी आणि दोन बोकाड असे मस्त लावले तिने तीन साडेतीन महिन्यात सोळा हजाराला जोड विकला मी. आणि आता ही पाट आपली खाली व्हायला आहे. तर कशी क्वालिटी आहे मित्रांनो शिरोईची नक्की कमेंट करून सांगायचे. तर चला पुढे अशीच आपण आता अशा दहा पाठी राखल्या होत्या, तशीच आता आपण दुसरी पाट दाखवत आहे. हे पहा, ही एक पाट आहे, ही पण सुद्धा शिरोईचीच आहे आपली. ही पण आपण त्याच वेळेस पाळली होती. हिलासुद्धा पहिल्या व्यताला दोन पिल्ले झाले, तो दोन पिल्ले विकले. आता बघा ह्या व्यताला तिला तीन पिल्ले झालेत. उठ, बघा क्वालिटी. आता वेली तीन पिल्ले झाले बघा हिला. बघू शकता ही शिरोईची तीन पिल्ले आता हिला झालेले आहे. दोन पाठी आणि एक बोकड झाला आहे बघा. म्हणजे ही आपल्या घरच्या वातावरणात तयार केलेली शेळी आहे. आता ही शेळी जर आपण शिरोईची बाहेरून विकत आणायचं म्हणलं असतं तर तिला इथलं वातावरण सूट झालं नसतं आणि सूट झालं नसतं इथं आजारी वगैरे पडण्याचे चान्स खूप असतात. कारण बाहेरून शेळी आणली आपण तर ती आपल्या इथे येऊन टिकत नाही, म्हणजे आजारी वगैरे पडते. आजारी वगैरे पडली का मग काही वेळेस दवापाण्याचा खर्च खूप करावा लागतो, म्हणजे असे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे तुम्ही जर गावरान शेळ्यांपासून सुरुवात करत असाल तर इथल्या वातावरणातले शेळी तयार करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इथल्या वातावरणातली शेळी तयार केली म्हणजे आजारी वगैरे पडणार नाही, इथलं वातावरण तिला सूट होईल. अशा पद्धतीची तुम्ही शेळीपालन करू शकता. चला पुढे. अशाच तुम्हाला आता आपल्या ह्या दहा पाटीतल्या काही पाटी आपण विकलेल्या आहेत, तर पाच सहा पाटी आहेत आपल्याकडे अजून, त्या दाखवत आहे. हे बा इथं बसलेली पाट आहे, तर ही सुद्धा शिरोईचीच आहे. ह्या दोन्ही शिरोईच्याच आहेत. पलीकडचेला दोन करडं झालेले आहेत, अलीकडचेला दोन करडं झालेले आहेत. तर अशा पद्धतीच्या आपल्या क्वालिटीच्या पाठी आहेत. तर चला अजून इकडं ही बघा, त्या दहा पाटीमधल्या ह्या दोन आहेत इथं. तर ही जरा थोडी काल्या काळ्या कलरची झाली, म्हणजे ही वेगळी झाली जरा थोडी. आणि ही बघा इथे बसलेली लाली, माझी सगळ्यात खास आवडती लाली. हिला बघा पहिल्या वेताला दोन पिल्ले झाले आणि आता हिला तीन पिल्ले झाले. आणि ही आपल्या घरच्या वातावरणामध्ये आपण तयार केलेली शेळी आहे. आणि बघा तिची क्वालिटी कशी क्वालिटी आहे बघा. आत्ता तिला दोन पिल्ले झालेले आहेत, तीन पिल्ले झालेले आहेत आता, आणि पिल्लेसुद्धा खूप छान सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जर आपल्या तुम्ही जर आपल्या वातावरणामधल्या शेळ्या तयार केल्या तर तुम्हाला सांगतो एकच नंबर शेळ्या तयार होतात. आणि काय होतं, आजारी वगैरे पडण्याचे चान्स खूप कमी असतात, आजारी वगैरे पडत नाही. तशाच आपण मग त्याच्यानंतर थोडा बिट्टलचा पण वापर केला, तर बिट्टलचा वापर केल्याच्यानंतर बिट्टलचेसुद्धा एकदम गावरान शेळीला आपण क्रॉसिंग केल्याच्यानंतर सुंदर पिल्ले झालेत बघा. हे पहा, आता ही बिट्टलचीच पाट आहे माझी. उठ, नऊ दहा महिन्याची पाट झालेली आहे बघा. ही आता लागवडीला आलेली आहे, पण आपण लावली नाही तिला, लागवडीला आलेली आहे. तर बघा घरच्याच वातावरणात तयार केलेली आहे आपण ही बिट्टल. आणि बघू शकता क्वालिटी तिची, गावरान शेळीपासून तयार केली, एकच नंबर ॲक्शन बाज पाट झालेली आहे. तर आता हीच पाट जर आपल्याला दुसरीकडून विकत जर घ्यायची म्हणलं बिट्टलची म्हणून, तर वीस पंचवीस हजाराच्या आत भेटणार नाही. तर ही पंचवीस वीस पंचवीस हजाराची पाट आपण आपल्या घरच्या वातावरणामध्ये तयार केलेली आहे बघा. आणि नाही आजारी पडायचं टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही. खूप मस्त बघा, कान वगैरे बघू बघू शकता तिचे, डोळे बिळे, नाकाची नोज लांबी, कान बघा कसले लांब लांब आहे तिचे, एक एक फुटाचा एक एक कान आहे. म्हणजे अशा पद्धतीने आणि ही आपण घरच्या गावरान शेळीपासून तयार केलेली आहे. गावरान शेळीलाच आपण बिट्टल क्रॉस केला होता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन केलं, घरच्या वातावरणातलं जर केलं तर खूप छान होणार आहे.
बघू शकता अशा पद्धतीच्या आपल्या शेळ्या आहेत, बिट्टल क्रॉसच्या आहेत. बघा ही शेळीसुद्धा बिट्टल क्रॉसची आहे. कसली शेळी आहे जबरदस्त, पण ही जरा गावरानीच्या पडली. अशा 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 पद्धतीनं जर घरच्या वातावरणात शेळी तयार केली तर खूप छान मस्त रिझल्ट येत आहे. आणि अशा शेळ्या जर चांगल्या क्वालिटीच्या विकत जर घ्यायच्या जर म्हटल्या तर खूप पैसे लागतात. त्याच्यामुळे जे माझे शेळीपालक, नवीन शेळीपालक बांधव शेळीपालन करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी एकदम नऊ दहा शेळ्यांपासून सुरुवात करावी आणि दहा शेळ्यांपासून जर सुरुवात केली तर खूप छान मस्त हा व्यवसाय, एकच नंबर व्यवसाय आहे. ठीक आहे, असो असंच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.